नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत ती म्हणजे राशी चक्रातल्या पहिल्या मेष राशीच्या मार्च एप्रिल 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. मंडळी, हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेली माहिती ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थितीनुसार आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून आपल्याला हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ असणारे जे परिणाम आहेत ते मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतात आणि म्हणूनच त्यानुसार आपण करू शकता प्रत्येक महिन्याचं, विशेष करून या महिन्याचं परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे व शुभ परिणाम वाढवणारे आध्यात्मिक उपाय. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. म्हणजे याच व्हिडिओच्या खाली काही महत्त्वाच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, साडेसाती पनवती या विषयात, ते पाहायला विसरू नका. अवश्य हे व्हिडिओसुद्धा आपण जाणून घेऊ शकता. चला तर मग माहिती करून घेऊया हा नवीन म्हणजे हा येणारा महिना एप्रिल कसा राहणार आहे आपल्यासाठी. परंतु त्याआधी आपण सगळ्यांना नव हिंदू नववर्षाच्या अनेक शुभेच्छा अवश्य घेऊया. मंडळी, या महिन्यापासून आपल्या राशीला शनिग्रहाची साडेसाती सुरू होत आहे. साडेसाती म्हणजे शनीचं 12व्या घरातून होणारं, आपल्या राशीपासून 12व्या घरातून होणारं गोचर भ्रमण. या महिन्यामध्ये एकदम 5 ग्रह एकाच वेळी कुंडलीच्या 12व्या घरातून गोचर भ्रमण करत राहणार आहेत महिन्याच्या सुरुवातीपासूनच. तसेही कुंडलीच्या 12व्या घरात राहू आधीपासूनच भ्रमण करत होता व आता 29 मार्चपासून शनीसुद्धा पुढील 2.5 वर्षासाठी याच 12व्या घरातून गोचर भ्रमण करत राहणार आहे. यालाच शनीची साडेसाती सुरू झाली असं म्हणतात. ही साडेसाती आपल्या राशीला काय फळ देणार आहे, कोणती घ्यायची आहे काळजी या काळात, हे अवश्य जाणून घ्या. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओखाली दिलेली आहे, अवश्य पहा. तसेच या एप्रिल महिन्यात संपूर्ण महिन्यासाठी बुध आणि शुक्र हे ग्रहसुद्धा राशीला 12व्या घरातून गोचर भ्रमण करणाऱ्याचं फळ देणार आहे. साहजिकच हे शुभ नसणार आहे. त्यामुळे या महिन्यात आपल्याला आपल्या पैशाच्या व्यवहारात, आर्थिक व्यवहारात फार सांभाळून राहायचं आहे. कोणालाही उसने उधारीने पैसे देणं या काळात आवर्जून टाळायचं आहे. या महिन्यामध्ये कोणत्याही भूलथापांना बळी पडून गुंतवणूक आपल्याला करायची नाही, टाळायची आहे. कुठल्याही कागदपत्रांच्या व्यवहारामध्ये संपूर्ण माहिती घेतल्याशिवाय सही करणं आपल्यासाठी अडचणी निर्माण करू शकतं, तेव्हा अवश्य काळजी घ्या. तर याच 12व्या घरामध्ये रविसुद्धा 13 एप्रिलपर्यंत गोचर भ्रमण करत राहणार आहे. अशावेळी सरकारी नियमांची पायमल्ली आपल्याकडून होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. परंतु याच 12व्या घरातील बुध, शुक्र, रवी हे ग्रह इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये व्यवसाय करणाऱ्या, कार्यात असणाऱ्या मंडळींना, नोकरीत असणाऱ्या मंडळींना काही लाभाच्या संधी मात्र मिळवून देणारा शुभ परिणाम देईल. तेव्हा अवश्य अशा संधींवरती लक्ष ठेवायचं आहे आणि त्याचा लाभ आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी तत्परता दाखवायची आहे. महिन्याच्या या पहिल्या <coughs> पंधरवड्यात राशीला आलेला 12वा रवी हा वडिलांच्या तब्येतीची काळजी घ्यायला सांगतो आहे. तर कामाच्या ठिकाणी आपल्या वरिष्ठांचा योग्य तो मानसन्मान सुद्धा राखा असं सांगत आहे. कामामध्ये वरिष्ठ आणि कुटुंबामध्ये वडीलधारी मंडळी यांच्याबरोबर काही मतभेद आधीपासून असतील तर त्यावर सकारात्मक काम करायचं आहे. वादावादी, गैरसमज वाढणार नाहीत यासाठी या महिन्यात पहिल्या पंधरवड्यात विशेष लक्ष द्यायचं आहे. कामाच्या ठिकाणी होणारे प्रमोशन, पगारवाढ, मनासारख्या ठिकाणची बदली यामध्ये अचानकपणे काही अडचणी निर्माण होऊ नयेत म्हणून प्रयत्नशील आणि दक्ष राहायचं आहे. स्वतःच्या आरोग्यावर सुद्धा आपल्याला लक्ष द्यायचं आहे. विशेष करून मधुमेह, ब्लड प्रेशर, पित्त, हृदयविकार असलेल्या मंडळींनी आपल्या आरोग्यावर विशेष लक्ष द्यावे. कोणत्याही कामाचे परिपूर्ण नियोजन केल्याशिवाय कामाची सुरुवात करायचीच नाहीये, म्हणजे अडचणी येणार नाहीत आणि आल्या तरी त्या सोडवण्याचं नियोजन तयार असेल. 13 एप्रिल नंतर प्रथम स्थानामध्ये येणारा रविग्रह मात्र आपल्या कामाचा आवाका वाढवेल. आपले समाजातील, कुटुंबातील आणि कार्याच्या ठिकाणी व्यक्तिमत्व बहारदार बनवायला संधी देईल. त्यामुळे तुमचं कार्यकर्तृत्व आणि कौशल्य याचा सकारात्मक प्रभाव आपण निर्माण करू शकण्यास यशस्वी व्हाल. आपल्या कामात सरकारी अधिकारी, राजकीय व्यक्ती, वरिष्ठ मंडळींची साथ यामुळे मिळताना दिसेल. एखादं सरकारी कामाचं टेंडर या काळात अवश्य हाती लागू शकतं. तर जी मंडळी परदेशात नोकरीच्या शोधामध्ये आहेत त्यांना चांगल्या संधी या काळात मिळताना दिसतील. तर काही जण एखादा परदेशी दौरा या काळात यशस्वीपणे पार पाडतील. हा काळ म्हणजे महिन्याचा दुसरा पंधरवडा. कुंडलीच्या सहाव्या घरावरील शनी आणि गुरुग्रहाची पडणारी एकाच वेळची दृष्टी आपले गुप्त शत्रू, जुने आजार यावर यश मिळवून द्यायला मदत करतील. मात्र असं असलं तरी भाग्यस्थानावरील शनीची दृष्टी आपल्या कामातील विलंब काही वेळेला उगाचच वाढवताना दिसेल. अशा वेळेला श्रद्धा आणि सबुरी याचा अवलंब आपल्याला करावा लागेलच. विद्यार्थ्यांना पहिला पंधरवडा जरा अवघड राहील अभ्यासाच्या आणि परीक्षेच्या दृष्टीने, परंतु 13 एप्रिल नंतरचा कालखंड उत्तम प्रतिसाद देईल. या महिन्यामध्ये भूमी, भवन, वाहन यामध्ये गुंतवणूक करायला संधीसुद्धा मिळेल. मात्र व्यवहार पारदर्शकपणे करा. व्यवहारात कुठल्याही प्रकारच्या त्रुटी असल्यास व्यवहारापासून लांब राहा. कोणावरही डोळे मिटून विश्वास नका ठेवू. दुसऱ्या घरातील गुरुग्रह विवाहाचा योग निर्माण करतो आहे. मात्र मनासारखा विवाहाचा जोडीदार मिळवण्यासाठी जरा अधिकची मेहनत आणि तयारी मात्र या महिन्यात आपल्याला करावीच लागणार आहे. तर बऱ्याच जणांना जुळून आलेला एखादा वैवाहिक संबंध या संबंधात अचानक त्रास निर्माण होताना दिसतील तेव्हा सावधानता ठेवा. विवाहाच्या बोलणी करतेवेळी आपल्या युगोला थोडं लांब ठेवा.
रवी ग्रह आपल्या पंचम स्थानाचा स्वामी ग्रह आहे व या महिन्यात 13 एप्रिल नंतर पहिल्या घरात म्हणजे आपल्याच मेष राशीमध्ये पदार्पण करतो आहे. त्यामुळे या कालखंडात संततीचा निर्णय ज्यांना घ्यायचा असेल ते अवश्य घेऊ शकतात. तर आपल्या राशीच्या पालक मंडळींनी आपल्या मुलांकडून या काळामध्ये इच्छापूर्तीचा आनंद मिळवायला मदत मिळेल. वैवाहिक जोडप्यांना या महिन्यामध्ये एकमेकांच्या आरोग्याची मात्र काळजी घ्यावी लागणार आहे. शेती आणि शेती संबंधित काम, बांधकाम, गाड्यांचं गॅरेज, जुन्या नव्या वाहनांची विक्री, मेडिकल, महागड्या वस्तूंची विक्री अशा कार्यक्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या आपल्या मेष राशीच्या मंडळींनी आपल्या या कार्यक्षेत्रात जरा अधिक लक्ष द्यायची गरज लागणार आहे. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून अशा पद्धतीने सखोल पद्धतीने करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन याच्या आधी अवश्य माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून अगदी सहजरित्या हे मार्गदर्शन घेऊ शकता, अगदी आपल्या घर बसल्या. आणि त्यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटचा विचार केला या महिन्यात गुंतवणुकीसाठी तर FMCG, pharma, chemical, IT, engineering हे सेक्टर विशेष फायदा मिळवून द्यायला मदत करताना दिसतील. मात्र इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी पहिला जो पंधरवडा आहे 13 एप्रिलपर्यंतचा, तो सावध राहून अभ्यास करून ट्रेडिंग करणारा राहणार आहे, त्यामुळे सावधानता ठेवा. त्यानंतरचा कालखंड बऱ्यापैकी सपोर्टिव्ह असेल. तर मंडळी, हे होते या महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाचे परिणाम आणि राशी भविष्य. मंडळी, आता जाणून घेऊया थोडक्यात परंतु महत्त्वाचं दैनिक राशीफळ, म्हणजे ह्या संपूर्ण महिन्यामध्ये असणारे दिवस आपल्याला कसे राहतील, शुभ अशुभ. त्यामुळे या महिन्यातील जे शुभ अशुभ दिवस आपण नेहमी माहिती करून घ्यायचो ते जरा अजून सोपं समजायला मदत मिळेल. महिन्याचे पहिले 5 दिवस म्हणजे 1 ते 5 एप्रिल सुख देणारे दिवस राहतील. आनंद, उत्साह याचा अनुभव या काळामध्ये मिळेल. 6-7 एप्रिल हे 2 दिवस थोड्या चिंता वाढवणारे असतील, तेव्हा सावधानता बाळगणं महत्त्वाचं राहील. तर 8, 9, 10 एप्रिल हे सर्वच मंडळींना शुभ दिवस राहतील. नवीन ओळखी, नवीन कामं मिळवण्यासाठी उत्तम दिवस. 11-12 एप्रिल सावधानता ठेवा. व्यवहार, वादावादी, गुंतवणूक सगळ्याच बाबतीमध्ये दक्षता बाळगा. 13, 14, 15 एप्रिल नवीन कामं हाती लागतील. भागीदारीत व्यवसाय करत असल्यास आणि लग्न झालेला असल्यास आपल्या जोडीदाराबरोबरचे संबंध चांगले राहतील. या काळात विवाहाची बोलणी यशस्वी होतील.
16-17 आरोग्यावर लक्ष द्यावं लागेल, काळजी घ्या. लांबचे प्रवास शक्यतो या काळात टाळलेले उत्तम राहतील. तर 18 ते 24 एप्रिल हे 7 दिवस आपल्यासाठी विशेष शुभ परिणाम मिळवून द्यायला मदत करतील. आपल्या स्वतःसाठी, आपल्या कुटुंबासाठी काही फायद्याची समीकरणं सहज जुळवायला मदत होईल. म्हणूनच या काळात आपल्या कामाला आणि आपल्या निर्णयांना याच्यावरती अधिक लक्ष द्यायचं आहे. काही मानसन्मानाचे प्रसंग अनुभवायला मिळतील. या काळात नवीन आणि चांगल्या ओळखी होतील, जे आपल्या कार्यासाठी पोषक राहील. 25 आणि 26 एप्रिल या दिवशी कोणत्याही प्रकारच्या खरेदी विक्रीच्या व्यवहारापासून थोडं स्वतःला लांब ठेवा, नुकसान संभवतं. 27 ते 30 एप्रिल शुभ दिवस, महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी, गुंतवणूक, खरेदी विक्री या सगळ्यांसाठी. म्हणजे या महिन्यामध्ये शुभ परिणाम वाढवण्यासाठी रोज हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्र अवश्य पठण करा. तर ओम गं गणपतये नमः ह्या गणेशाचा मंत्र एक माळ कुठल्याही माळेवरती जप करायला विसरू नका. तर मंडळी, ही होती आपल्या मेष राशीची या एप्रिल महिन्याची माहिती. कशी वाटली अवश्य कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जे चैतन्य लहरी हे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे, ज्यामध्ये विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलन केलेलं आहे. भारतामध्ये आपल्याला कुठेही हे पुस्तक मागवायचं असेल तर आमच्या मगाच्या कार्यालयाच्या नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हॉट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याचप्रमाणे परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ म्हणजे श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण हा सुद्धा मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी केलेलं गणेश रुद्राक्ष, त्याचप्रमाणे सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात तसेच वास्तूमध्ये ठेवतो ते श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा आपल्याला ऑर्डर करायची असतील तर व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि त्यानंतर आपण अवश्य ऑर्डर करून ती मागवू शकता. तसेच मंडळी, आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे धूपदीप पात्र आपल्याला ऑर्डर करायची असेल तर याची माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण माहिती घेऊ शकता. तर मंडळी, असा हा एप्रिल महिना गुढीपाडव्याचा दिन आणि सण साजरा करणारा हा नवीन वर्षाचा कालखंड आपल्यासाठी भाग्याचा, शुभ कार्याचा राहो हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.